तर आत्ता आम्ही गावाची कोणाला बैल देऊ नये. आज हे आमची बरं, हे आम्ही कोणाला बैल देणार? बाहेरच्या माणसाच्या ज्या ज्या बैला बैल दिले त्या बैला आम्ही गुलाल झालेला आमचा.
बरोबर आहे. म्हणजे
लोक काय समजेल का बैल पण झाला खपला, बैल कपाला, बैल विकून टाका, बैल बैलांनी ते आमच्या करून दाखवलं.
बरोबर. इकडे समोर तुम्ही बघू शकता मानेरगावचा शूटर आणि बॅनरवर गाडी जमली होती आणि त्यांनी गुलाल मिळवलाय. आपण विचारूया राकेशदादा भोईर त्याचे मालक आहेत. राकेशदादा विचार. राकेशदादा नमस्कार.
नमस्कार.
कशी काय गाडी झाली मैदानामध्ये ती सांगा ना.
गाडी बॅनरवर जमलेली होती आमची. हे मुलं आमची घाबरली, नको नको, मी सगळं बिंदास लावा गाडी, बैल आपल्या गाडी करणार.
बरोबर.
ते करणार तर हे बोलतं नको नको कर, बोला गाडी होईलच. 100% गुलाल झाला आमचा.
100% गुलाल झाला. आणि कोण पळाला सोबत?
शिरी पळाला, शिरोल्यांचा.
शिलगावचा शिरी. आणि बरोबर आहे.
शिलगावचं शिरी. बरोबर.
आणि त्या साईडला गाडी कुठली होती मग? बॅनरवर गाडी जमली होती मग?
कात्राप बदलापूर दही भिंगी, कात्रापची भिंगी आणि करकपारचा सोन्या.
बरोबर, अशी गाडी होती. आणि गाडी चारही बैलं सांगून जमली होती, म्हणजे पूर्ण बॅनर सोडला होता.
चारही बैल सांगू होती, पूर्ण बॅनर सर्व होता.
कधी जमली होती गाडी?
गाडी काल जमली ती. हा, लगेच झाली निवडलं.
काल जमली होती. आणि आज लगेच बोनिवलीचं मैदान निवडला तुम्ही. काय सांगाल, जी गाडी झाली गुलालाची, किती गुलाला झाली आता परत?
आत्तापर्यंत बैल झाली 22 गुलाल. आमच्या गेल्या वर्षी आमचा बैल पळापला, आम्हाला कोणी बैल गावात पण देत नव्हता. तर आत्ता आम्ही गावाची कोणाला बैल देऊ नये. आज हे आमची बरं, हे आम्ही कोणाला बैल देणार? बाहेरच्या माणसाच्या ज्या ज्या बैला बैल दिले त्या बैला आम्ही गुलाल झालेला आमचा.
बरोबर आहे. म्हणजे पायऱ्या
लोक काय समजेल का बैल पण झाला खपला, बैल कपाला, बैल विकून टाका, बैल बैलांनी ते आमच्या करून दाखवलं.
बरोबर आहे, म्हणजे जिद्द आहे त्याच्यामध्ये.
लोक जीत आहे, बैलांना जीत दाखवली, बैल करून दाखवलं. अजून अजून बैल आम्हाला करून दाखवलं.
बरोबर आहे.
लोकांना बैल खपला खपला, बैल अजून संपलं ना, बैल आमचा आहे अजून.
बरोबर. मग आता मला माहिती द्या शूटरची, कसं काय दावणीला आलाय आणि कुठून घेतलाय?
धावून आम्ही करणार वासरू बच्चे आणले आम्ही शूटर. 5 वर्ष शूटर, 5 वर्षाला आमच्या बच्चे आम्ही शिकवला बी. आम्ही आमच्या शूटरला आणला बारशेने, बारशे बैल होता आमच्याकडे, त्यांनी शिकवला पाहिजे आमच्या शूटरला.
बरोबर. आणि 5 वर्षे झाली पलतोय तुमच्या दावणीला.
पलतं गेल्या वर्षी बैल बसून होता घरी, कोणी बैल आमचा पलत नव्हता. खाली दीपक पांडुरंग भवन येत बैल द्यायचा आम्हाला. बाई गावात आम्हाला कोणी बैल दिला नाही गेल्या वर्षी,
बरोबर. मग बाहेर गावच्या बैलांचं पण नाही पाहिलं झालं का?
नाही झाले. आणि गेल्या वर्षी खाली पक्षवाले बैल दिला आता दिवाळीमध्ये, हां, त्या त्या बैला पण बैल उशिरा झाला.
बरोबर आहे.
पक्ष पक्ष पळा तिथून बैल आमचा उशिरा झाला या सीझनला.
म्हणजे आता या सीझनला बघा, आता जसं तुम्हाला कोणी नाही दिला तर तुम्ही सांगितलं आम्ही पण नाही देऊ, पण खेळ आता असं झालं आहे की आज पायऱ्यामध्ये लगेच उद्या विरोधात गाडी होतं,
हां, गाडी पाहिला गावात आम्ही लवकर देऊ ना बैल, बाहेरच्या कोणी पण मागूनही बैल देऊ शकतो आम्ही.
म्हणजे गावाल्यांना विरोध असेल.
हा विरोध असतो आमचा.
बरोबर. चला आता तुमच्या मनामध्ये आहे ते ठेवा, पण त्याची देखरेख कशी असते घरी, कोण सांभाळणी करते?
देखील की आमची पोरं समाज सगळी, मी तर रिक्षा चालू, सगळी पोरं समाज आहे, भाऊ आहेत आमचे, मोठा भाऊ आहे, हे पोरं आहेत, तेच ध्यान देतात त्याच्याकडे.
बरोबर
आई वडील आमचा.
बरोबर. आणि ज्या वेळेला शूटर घेतला तुम्ही आदात असताना, तुम्हाला वाटलं होतं का हे इतका पळेल तो किंवा असं नाव करेल?
हा हा हो, 100% आम्हाला पहिले जसं वाटलं, पहिले त्यांनी गुलाब आम्हाला बदलापूरला घेऊन दिलं शूटरने. बदलावलं बदला गाव तिथंच पहिलं शूटला आम्ही पब्लिक टाका, तेव्हाच आम्हाला गुलाब घेऊन दिला बैलाने.
बरोबर. कुठल्या कांदी पळतोय तो?
तो उजव्या कांदी पलतं, दोन रस्ते उजव्या कांदीत पलतं, कांदा एका दोन रस्त्यात पलतं, दोन रस्त्यात पलतं, उजव्या रस्त्यात बोलला पब्लिकला.
उजव्या कांदी. बरोबर. दोन्ही रस्त्यामध्ये पळतो. आणि आज कुठल्या रस्त्यामध्ये पळाली गाडी? पब्लिकला पळाला.
हा,
बरोबर. आणि कोणी पळवली गाडी?
गणपत ड्रायव्हर पोसरी आणि SK driver बसतो आमच्या गाडीवर नेहमी.
पोसरीचा गणपत ड्रायव्हर. बरोबर. आणि बोनिवलीच्या मैदानाचं काय सांगाल नियोजन आयोजन?
नियोजन या मैदान आम्ही 100% माहिती आम्ही गुलाल घेऊ या मैदानात.
बरोबर आहे. आता या साऱ्या अडचणी आल्या तरी पण जिद्द न सोडली त्यांनी, तो तुमच्या नावासाठी पळतोय.
अरे बाबा
आता कसं काय म्हणजे आता पुढचं नियोजन काय असेल तुमचं?
आता नियोजन आता भाऊच करा म्हणजे ते करतील तेच नियोजन, आम्ही मी काही करत नाही त्याचा.
जातो मी.
बरोबर
खाली बैल आणायचा आठ त्यांनी मला मारली पण तरी मी त्या घेऊन येतो, मी त्या धरतो.
बरोबर. तर किती जणांचा ग्रुप आहे तुमचा? जसं बघा सर्व घरचीच.
आमची घरचीच पोळं आहे सगळी, घरांचीच पोळं आहे सगळी.
बरोबर. आणि आता वय किती, दाती पुरा झालाय का?
दाती आता करतात लावले त्यांनी.
कर्जात लावलेत. हा, म्हणजे अजून काय अपेक्षा असेल, किती वर्ष पलावा त्यांनी?
आता तो मरत तो आता पळणार आहे, थोडा हे करणार पळेल तर शोक करणार आपण.
बरोबर आहे, म्हणजे बरोबर. आणि त्याच्यानंतर पण मग दावणीला बैला येतील का बस हा?
हा नाही धावणं आत्ता पहिले बैल वासरू घेतली आमच्या येईल आमच्या धावणीला.
बरोबर, म्हणजे नवीन खरेदीची पण तयारीचा.
हा आपली जागा नाही आमच्याकडे ठेवायला, मग आम्ही आणणार नाही. 3 बैल घरी, 2 बैल घरी आहेत अजून.
बरोबर. आता एकदा मला सांगा गाडी कुठल्या नावाने पळते याची?
मयंक राकेश भोईर माने, मसोबा पर्सन मयंक राकेश भोईर माने.
या नावाने मानेरे आहे. आणि चला गावामध्ये चांगली चांगली बैलं पळतात, त्यांना पण कलेले येणाऱ्या कालामध्ये नक्कीच त्यांना पायऱ्या देतील ते तुम्हाला.
हा
जसं आता खूप सारी बैलं पळतात, जसा गावामधली जरी नाही दिली तरी तुमच्या गावाचं नाव तर होतंयच.
आणि ज्या बैलाला बैलाचे त्या बैलाने गुलाल घेऊन दिले बैलांना.
म्हणजे गाडी सहजच परत.
बैलाची म्हणजे सामन्यात गाडी या वर्षी कोणी मारलीच नाही.
बरोबर आहे,
खाली बैल पाकूनच गाडी मारल्या, सामन्यात बैलाची गाडीच नाही मारली कोणी, पण पळून मारलीच नाही कोणी गाडी.
बरोबर. म्हणजे पळून कोणी नाही गाडी मारली. बरोबर. तर <laughs> आणि कुठेतरी तिच्यावर विजय पण मिळवला.
हा विजय लोक सांगत तुम्हाला ऐकणार नाही ऐकणार, बघू बोला गाडी पळून मारली, 2 बैल जोडी याची हरणारच आहे कोणतरी.
बरोबर. पण ती गाडी पण छान पळालेली आहे.
छान पळाली.
बरोबर. चला, छान अशी मुलाखत पण झाली. याच्या पुढे पण आपण चांगली मुलाखत घेऊ. धन्यवाद. तर इकडे या साईडला तुम्ही बघू शकता मानेरे गावचा बारा आज खूप चांगला पळतोय बैल, उजिरात पण आहे आणि सतत गुलालामध्ये असतो. आपण विचारूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला.
बाराची माहिती द्या ना, आज कसा काय गुलाल झालाय तो?
आज गुलाल म्हणजे त्यांना लयच अंतर पडला, आम्हाला पण खराब वाटला. सामन्यात घालायला गाडी बरं वाटतं, ते अर्ध्या रस्त्यावर आली.
बरोबर.
हो
आणि बारासोबत कोणाच घरचा साथ पळाला?
नाही, श्री पल्ला इथं श्री बोलतो आपला हे, रुद्रा पालेगावचा.
पालेगावचा रुद्र आणि बारा.
12 रात्री झाला, काल रात्री झाला.
नियोजन कधी झाला होता पायऱ्याचा? रात्री नियोजन झालं. आणि गाडी इथं मैदानात जमली का बॅनर होतं?
मैदानावर जमली इथे
मैदानामध्ये जमली ना, म्हणजे जमून गाड्या असतात.
जमून गाडी केली
आणि बाराचं आता मध्यंतरी ना खूप मोठं नाव पण होत चाललेला, पण कुठेतरी त्याच्यानंतर पूर्ण असं ना
पूर्ण, कारण का ते ढसाला मध्यंतरीचा काल त्याचा दात काढलेला त्याने, आम्ही त्याच्यावर लक्ष नाही दिला, बैल रिवर्स झाला.
रिवर्स झाला.
हां ना, थोडासा आम्हाला आम्ही लक्ष पण देत नव्हतो त्या बैलावर, आम्हाला वेळ नव्हता भेटत कामात बिझी असल्यामुळे.
बरोबर. आता बाराची गाडी कुठल्या नावाने पळते?
जय मसो प्रसन्न 12 ग्रुप मानेरे.
बरोबर. म्हणजे तुमच्या गावाचे जे आपण गाड्या पळतात पहिले जय म्हसोबा, बरोबर, देवाचं नाव लागतोच.
जय मसो प्रसन्न. हो.
आणि आज तुम्ही सांगितलं अंतर खूप झाला, मग गाडी कोणी पळवली आजची?
आजची गाडी ए ड्रायव्हरचा नाव हां संजय ड्रायव्हर डोके.
संजय ड्रायव्हर डोके यांनी गाडी पळवली. आणि सुट्टी वगैरे कशी असते?
सुट्टी व्यवस्थित, सुट्टीला आमचं बंटू एक पवन असतो, कल्पेश असतो, आमचा एक ओम आहे पोरगा घरचा, ही पोरं आमची सुट्टी करतात.
बरोबर
बाल्यामामा आहे, अजून कधी कधी श्याम दलवी दादा ते पण करतात.
बरोबर. आता 12 कसं काय दावणीला आलाय?
12 हा कसा याच्या धावणीहून आलेला बैल आहे आमच्या.
कसाबाच्या दावणीतून आलाय.
हां,
मग तुम्ही कशी काय म्हणजे निवड कशी केली?
तर आमचा पोरगा तो कल्पेश, त्यांनी सांगितलं नाना अशा अशा ठिकाणी पोरगा बैल आले आपल्याला, बघून ये वासरू कसा आले. तर आम्ही लांबून गेलो, आमचे भाऊ आम्ही सर्व गेलो तिथं, तर तो वासरू मनात भरला आमच्या. कोणी घेतला नसता, आम्ही घेतला. कोण त्याला 5,000 करायचे, 7,000 करायचे, तो देत नव्हता. तर आम्ही लास्ट 11-12 हजारावर आम्ही सौदा फिक्स केला त्याला. मला त्याला 12 तारखेला आणला, 12,000त आणला, नाव पण 12च ठेवला.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी एक त्याचा पण इतिहास झाला आहे आता.
हा इतिहास झाला.
आता किती वर्ष झाली पलतोय मग?
आज सलग 4 वर्ष पळतो बैल.
4 वर्ष पलतोय.
हां
आणि 12च्या ऐवजी कुठली अजून बैल आहेत का दावणीला?
ना, दुसरा आता नवीन कोण घेतले पाखऱ्या करून.
पाखऱ्या करून घेतले.
हो
बरोबर आहे. आता आजची गाडी जी 12नी तुम्हाला गुलाल मिळून दिलंय, हे काय बोलाल?
हो ना, आता सतत गुलालातच आहे बैल, पण आजचीच लयच अंतरात मारली गाडी.
बरोबर आहे. आता कसं काय मग पुढचं नियोजन?
पुढचं नियोजन बघू आता, पुढचं मैदान कसं असेल ते आहेत पैरे, ते पळवायला लागेल.
बरोबर. आता पायऱ्यांच्या विषयी तुमच्याकडनं थोडीशी माहिती घेईन. या पायऱ्यांच्या काही अडचणी आता येतात, एक मैदानाला आज पलतोय पण उद्या लगेच गाडी फुटतोय आपली, त्याच्या मागे काय बोलाल तुम्ही आता?
बोला. हां, तसं नाही, एखादी गाडी पडली तर एखादा बैल कमी पळतं, तो बैल आता मुका जनावर आहे, त्याला काय दुखतं सांगू शकत नाही, कमी होतं ना कुठे कुठे, असं होतं. मग पैरा तोडावा नाही, जर गुलालाची गाडी असेल तर आम्ही कधीच पैरा फोडत नाही,
बरोबर. म्हणजे गुलालामध्ये असती तर गाडी तोरावच नाही.
तोडतच नाही मी.
बरोबर
भले एखादी गाडी पडली तर चालेल, पण परत गाडी पळवायची हिंमत ठेवतो मी.
बरोबर. आता 12चा जो आदत असताना काल गेला तो कसा गेला काय सांगाल?
आदतमध्ये ते एकालाही सोडला नाही, हार म्हणून नव्हती,
बरोबर आहे. म्हणजे
नाही तर कुठलाच मैदान असं खाली गेलो ना मी नव्हतो.
खाली गेलंच नाही. बरोबर आहे.
दोन दोन शर्ती करत हो.
आता
आदात असताना तर लय आदात सलग 2 वर्ष मी एक एक पाहिजे तशी गाडी मारली, शेवटी नम्रावत गेलो.
बरोबर आहे. आता काय वाटतं किती वर्षे पलावा त्यांनी?
आता ते आपली अपेक्षा त्यांनी पूर्ण पार केली. आज जवळजवळ 275 शर्त जिंकून दिली आपल्याला.
275 शर्ती झाल्या गुलालाच्या.
हां, पण पडल्या पण मध्यंतरीत काल गाड्या पडल्या भरपूर,
बरोबर आहे. म्हणजे त्याच्याकडनं जी अपेक्षा होती त्याच्या पुढे जास्तच केलं आपलं.
त्याच्या पुढेच केले म्हणजे आपल्यासाठी त्यांनी.
पण मला वाटतं देवाचा आशीर्वाद तुम्हाला नक्की भेटेल, कारण कुठेतरी आज बैल आज बघा कापून गेला पण असता, कसाबाच्या दावणीला गेला होता तो.
नक्की खाला पण असता लोकांनी
चला, चांगला तुम्ही त्याचा एक सांभाळ केला आणि त्याला घडवला, त्याच्यानंतर त्यांनी पण उपकार फेर म्हणजे तुमचं नाव केलं या क्षेत्रामध्ये.
उपकार फेडला.
असंच करत राहा. कायम तुम्हाला शुभेच्छा असेल. आणि आजचा गुलाल घेतला तो खूप खूप आनंदाचा, असंच घेत राहा.
धन्यवाद दादा.